पण आईचा हात जरी त्या लेकराच्या अंगावून उतरला गेला ना, 2 मिनिटांमध्ये त्या लेकराला बरं वाटल्याशिवाय राहत नाही. ते आईच्या पदरातली ताकद आहे. ज्याची दृष्ट आईनं काढली असेल ते भाग्यवान आहे. ज्याच्या अंगावून आईचा पदर उतरला गेला असेल तो भाग्यवान आहे बरं का. दृष्ट काढण्याचा मंत्र, यशोदेने दृष्ट काढली कोणाची? माझ्या कृष्णाची. कोण्या मंत्राने काढली? आपल्या इकडे कुठला मंत्र आहे? काय मंत्र आपल्या इकडचा वेगळाच मंत्र आहे, आल्या गेल्याची, आहे की नाही? त्याच्या पुढचं नाही माहित मला, पण तेवढं ऐकलं आमची आजी म्हणत होती. तर यशोदा मातेने कोण्या मंत्राने काढली आहे का? भागवत मोठं गोड आहे, प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे याच्यामध्ये. फक्त मनापासून श्रवण करावं लागतं माता माऊल्यांना, मनापासून. कुठली गोष्ट करायची ना परमनंट ओरिजिनल करायची. मी नेहमी सांगतो, थातूर मातूर कुठलंच काम करायचं नाही तर करायचंच नाही बरं का. जे काही करायचं असं सुंदर थोडंसं करा, पण परमनंट ओरिजिनल करा, नाही तर संसारही धडवणार नाही, परमार्थही धडवणार नाही. मी नेहमी सांगतो, परमार्थ करायचा ना मग ओरिजिनल करायचा बाबा. जास्त महाराज बाह्यरंग दाखवला म्हणजे परमार्थ होतो असं नाही, ओरिजिनल करायचं. माझ्या भगवान परमात्म्याची महाराज यशोदा मातेने जे दृष्ट काढली तो मंत्र कुठला आहे? तो मंत्र सांगेन तुम्हाला. इंद्रियानी ऋषिकेश प्राणा नारायतो वतु श्वेत दीपपते चित्तं मनोयोगेश्वरो वतु. मातेने दृष्ट काढली, त्याचा हा मंत्र आहे. या मंत्राने यशोदा मातेने माझ्या कन्हैयाला महाराज सुंदर सजवलेल्या कृष्णाची दृष्ट काढली. माझा भगवंत मनातल्या मनात विचार करतो, काय मी भाग्यवान आहे, जगाचा मालक आईच्या प्रेमाची अनुभूती अनुभव घेतोय. काय गोड प्रेम लेकरावरती करते. जे जन्म झाला लेकराचा की तिच्या स्वतःच्या स्वप्नाला बाजूला ठेवते आणि फक्त आणि फक्त आपल्या लेकराचे स्वप्न रंगवण्यामध्ये आपलं आयुष्य व्यतीत करते. तिचं नाव आई आहे बरं का.